नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल सबस्क्राईब केले नसल्यास नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा. नुकताच शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी एका साहि साहित्य संमेलनाच्या एका मुलाखतीमध्ये उद्धव सेनेवर आरोप केलेला आहे की ते मर्स मर्सिडीज घेऊनच पदे देतात. एक मर्सिडीज घ्या, दोन मर्सिडीज घ्या आणि पद घ्या, असा एक आरोप नुकताच शिवसेनेवर उद्धव शिव उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवर नीलम गोऱ्हे यांनी केलेला आहे. त्यामुळे या पदाचा, या वक्तव्याचा ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी तर नीलम गोऱ्हे यांचं हे जे वक्तव्य आहे ते मूर्खपणाचं आहे असं एक स्टेटमेंट या संदर्भात दिलेलं आहे. दुसरीकडे जे उद्धव सेनेचे प्रवक्ते आहेत ते मात्र त्या पक्षावर, त्यांच्या उद्धव सेनेवर कोणीही टीका करो, उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करो, ते कधीच टीकेला सडेतोड उत्तर देणारे म्हणून ते ओळखले जातात. ते कधी शांत बसत नाही. ते नेहमीच पत्रकारांसमोर, प्रेससमोर बसलेले असतात. अशीच ओळख त्यांची महाराष्ट्रामध्ये आहे. आणि Sanjay raut यांच्यामुळेच मुख्य मूळ शिवसेना फुटली, त्यांच्या बोलण्यामुळे, त्यांच्या वागण्यामुळे असाही आरोप केला जातो. मात्र उद्धव ठाकरे यांनी आता अद्यापर्यंतही Sanjay raut यांच्यावर कारवाई कारवाई केलेली नाही. आता या मर्सिडीजच्या वक्तव्यात मग आरोपावर Sanjay raut समाचार घेणार नाही असं कधी होणार नाही. त्यांनी, आपण ग्रामीण भागामध्ये म्हणतो, एक म्हण प्रचलित आहे, आली अंगावर घेतली शिंगावर, अशाच प्रकारे त्यांनी नीलम गोऱ्हे यांनी उद्धव सेनेवर टीका केली, आरोप केले. त्याच धर्तीवर त्यांनी Sanjay raut यांनी सडेतोड असे उत्तर, अर्वाच्य भाषा ही त्याला माध्यमांनी म्हटलेलं आहे. मात्र Sanjay raut यांची ती स्टाईल आहे. महिलांवर असा अर्वाच्य भाषेमध्ये आरोप होणं चुकीचं आहे असंही मी मानतो. मात्र Sanjay raut हे कधीही शांत बसत नाही. उद्धव सेनेवर टीका झाली की ती जशाचे तसे उत्तर दिल्याशिवाय राहत नाही, अशीच ओळख Sanjay raut यांची आहे. तो कुणीही असो, पंतप्रधान असो, मुख्यमंत्री असो की कोणत्या पक्षाचा प्रवक्ता असो, त्याचे वाभाडे काढल्याशिवाय Sanjay raut शांत बसत नाही, अशी त्यांची एक खासियत आहे. शिवसेना स्टाईल, ते उत्तर दिल्याशिवाय राहत नाही. बाळासाहेब ठाकरे जसे एखाद्याचं वाभाडं आपल्या भाषणातून काढत होते, त्याच स्टाईलप्रमाणे Sanjay rautही वाभाडे काढतात आणि त्या स्टाईलमध्ये त्यांनी नीलम गोऱ्हे यांना जशाच्या तसे उत्तर दिले. ती भाषा वापरणेही मला योग्य वाटत नाही. त्यामुळे या भाषेमध्ये संजय राऊत यांनी एका बाईवर टीका करणे अपेक्षित नव्हतं, मात्र संजय राऊत यांची ती स्टाईल आहे आणि त्या शिवसेने स्टाईलमध्ये त्यांनी नीलम गोऱ्हे यांचा समाचार घेतला. नीलम गोऱ्हे ह्या शिवसेनेच्या अंगावर गेल्या, त्यांच्यावर आरोप केले आणि त्यांना शिंगावर घेण्याची ताकद संजय राऊत यांच्यामध्ये आहे आणि ती त्यांनी दाखवून दिली. नीलम गोऱ्हे यांनी अनेक पक्ष बदलली, त्यांना शिवसेनेमध्ये अनेक पदेही मिळाली, मात्र जी उद्धव सेना आहे ती सोडून त्यांनी नुकताच गेल्या दीड दोन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे उद्धव सेना सोडल्यानंतर संजय राऊत आणि नीलम गोऱ्हे यांच्यामध्ये पुन्हा एकदा शीतयुद्ध आपल्याला पाहावयास मिळालं, संघर्ष पाहावयास मिळाला. उद्धव सेनेवर कोणी टीका केली तर संजय राऊत हे त्याला जसेच तसे उत्तर देणार देणार. तीच घटना यामध्ये घडली. संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्यावर जसेच तसे उत्तर दिले. अनेक शब्द वापरून त्यांचे वाभाडे काढले असं आपल्याला म्हणता येईल. त्यांचा समाचार घेतला. संजय राऊत यांनी यापूर्वीही नरेंद्र मोदी असो, अमित शहा असो, देवेंद्र फडणवीस असो की कुणीही असो, त्यांच्याकडे शब्दाचा मोठा साठा आहे आणि ते ते वापरल्याशिवाय राहत नाही. त्यांच्यावर अनेक आरोपही झाले. मात्र संजय राऊत जोपर्यंत आहे तोपर्यंत उद्धव सेना शिल्लक राहणार नाही असाही आरोप होतो. मात्र तरीही उद्धव ठाकरे हे संजय राऊत यांना सोडायला तयार नाही. संजय राऊत हे बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत वाढलेले आहे. ते त्यांच्या दैनिकाचं संपादक म्हणूनही काम करतात आणि एक वार्ताहर म्हणून ते संपादक आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते म्हणून ते महाराष्ट्राला परिचित आहे. सर्वांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली, मात्र संजय राऊत हे त्यांच्यासोबत टिकून आहे. त्यांना ईडीच्या कारवाई करून मोदी सरकारच्या का काळामध्ये जेलही भोगावी लागली. मात्र त्यांनी आपल्या गळ्यातील भगवे उपरणे फिरवत गेल्या काही वर्षापूर्वी मोदी आणि भाजपाला मोठं आव्हान देत मी भाजपाला कधी घाबरणार नाही, अमित शहा नरेंद्र मोदी यांच्या कारवाईला घाबरणार नाही असा एक इशारा देत त्यांनी जेलमधून परत येत पुन्हा एकदा भाजपाला टार्गेट केलं. मात्र गेल्या काही दिवसापासून जेव्हापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आहेत तेव्हापासून त्यांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात सॉफ्ट कॉर्नर आपल्याला पाहायला दिसतंय. काही त्यांच्या दैनिकामधून त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची स्तुतीही केल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. वेळोवेळी ते आपण चांगल्या कामाचं कौतुकही करतो असाही त्यांनी एक वक्तव्य नुकतंच केलेलं आहे. मात्र नीलम गोऱ्हे यांनी उद्धव सेनेला डिवचल्यामुळं संजय राऊत यांनी अंगावर आल्यावर शिंगावर घेतल्याशिवाय मी राहणार नाही असं त्यांचा तो खाक्या आहे आणि त्या शब्दाचंच त्यांनी नीलम गोऱ्हे यांना उत्तर दिलं. त्याला माध्यमाने अर्वाच्य भाषा म्हटलं असलं तरी ते त्यांची भाषा ते सोडत नाही, उद्धव सेनेची भाषा ते सोडणार नाही आणि ते या भाषेवरच ते सध्या टिकून आहे. आपणही आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. संजय राऊत यांनी जी स नीलम गोऱ्हे यांच्यावर टीका केली, ज्या भाषेमध्ये टीक टीका केली ती एखाद्या बाईवर होणे अपेक्षित आहे का? एक महिला म्हणून एका पदावर असतानाही अशा भाषेत टीका होणे अपेक्षित आहे का? तर दुसरीकडे नीलम गोऱ्हे यांनीही जो उद्धव सेनेवर आरोप केला तो खरा आहे की खोटा आहे याची शहानिशा न करता त्यावर नीलम गोऱ्हे यांना त्या संदर्भात काही अनुभव आहे का? उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सेनेनेही नीलम गोऱ्हे यांना विचारलेलं आहे की आम्ही तुम्हाला चार वेळेस आमदार केलं, उपसभापतीपद दिलं, तर तुम्ही आम्हाला चार मर्सिडीज दिल्या का? असाही एक त्यांच्यावर वक्तव्य केलेलं आहे. या संदर्भात नीलम गोऱ्हे यांनी काही वक्तव्य केलेलं नसलं तरी हे जे राजकारणामध्ये असं भाषा वापरली जाते आणि एकमेकावर जे आरोप केले जातात पुरावा नसतानाही ते योग्य आहे की अ अयोग्य या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि राजकारण महाराष्ट्रात जे सुसंस्कृत राजकारण आहे ते एका घाणेरड्या शब्द वापरल्यामुळे आणि एकमेकाला असे देवघेवीचे आरोप केल्यामुळे याच्यावर राजकारणाचा दर्जा जो आहे तो खालावतो का? आणि हे जर खरं असेल तर त्यावर ते कारवाई का होत नाही? आणि एकमेकाचे हे नेते गाडगे त्या पक्षामध्ये असताना हे का लपवतात? एकमेकांचं जे तिकिटासाठी पैसे घेणं असो, मर्सिडीज व घेणं असो, वाटप असो, ते यापूर्वी ते का बोलत नाही, पक्ष सोडल्यानंतरच का बोलतात, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल नक्की शेअर करा, लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आपल्या महाराष्ट्रातील राजकारणावर, त्यांच्या नेत्यांच्या प्रतिक्रियावर त्या कसा कशा असाव्यात आणि जे शब्द ते वापरतात ते चुकीचे आहेत का आणि त्यांनी चांगल्या भाषात बोलणं आवश्यक आहे, कारण ते संवैधानिक पदावर बसलेले असतात आणि त्यांनी चांगल्या भाषेचं वापर करणे हे महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठीही चांगलं आहे. तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो.